हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे दररोज रात्री दरवाजा वाजतो. दररोज रात्री अकराच्या सुमारास घराच्या बाहेरचा दरवाजा वाजायचा. सुरुवातीला आदित्यला वाटायचं, कुणीतरी चुकून घंटी वाजवत असेल. कधी शेजारी, कधी एखादा वाटसरू. पण हे रोज घडू लागल्यावर त्याच्या मनात अस्वस्थता घर करू लागली. ते घर शहराच्या कडेला होतं. साधं, जुनं, पण शांत. आई गेल्यानंतर आदित्य एकटाच तिथे राहत होता. दिवसभर ऑफिस, रात्री घरी परतून जेवण, थोडं वाचन आणि झोप. एवढंच त्याचं आयुष्य उरलं होतं. पहिल्या काही रात्री तो दुर्लक्ष करत राहिला. पण एका रात्री दरवाजा वाजल्याचा आवाज जरा जोरात आला. आदित्य उठून बसला. घड्याळाकडे पाहिलं. अकरा वाजून सात मिनिटे. तो हळूच बेडरूममधून बाहेर आला. दिवा लावला. हृदय जोरात धडधडत होतं. दरवाजाजवळ गेला. डोअर आयमधून पाहिलं. बाहेर कोणीच नव्हतं. त्याने दार उघडलं. रिकामी गॅलरी, शांत रस्ता, फक्त पिवळसर स्ट्रीटलाईट. तो स्वतःशीच हसला. बहुतेक भ्रम झाला असेल, असं म्हणून दार बंद केलं. पण पुढच्या रात्रीही तोच आवाज आणि त्याच्या पुढच्या रात्रीही. आदित्य आता घाबरू लागला होता. एके दिवशी ऑफिसमध्ये मित्राने सहज विचारलं, "तू नीट झोपतोयस ना? चेहरे चेहरा फार थकलेला दिसतोय." आदित्य हसून म्हणाला, "रात्री दरवाजा वाजतो, रोज." मित्र हसला. "ताणामुळे असं होतं. एकटेपणा आहे. मन खेळ खेळतं." आदित्यने मान डोलावली. पण त्याच्या मनात शंका खोल बसली होती. त्या रात्री दरवाजा वाजला. पण यावेळी आदित्य थांबला नाही. तो थेट दार उघडायला गेला. दार उघडताच त्याचे पाय थरथरले. बाहेर तोच उभा होता. तोच चेहरा, तोच उंची, तोच थकलेला भाव. आदित्य. क्षणभर त्याला वाटलं तो आरशात पाहतोय. "तू कोण?" आदित्यचा आवाज कापरला. बाहेर उभा असलेला आदित्य शांतपणे म्हणाला, "मी आत यायला आलोय."
पण मी इथेच आहे. आतल्या आदित्यने मागे पाहिलं. बेडरूमचा दरवाजा उघडा होता आणि बेडवर तोच झोपलेला. शांत, निश्चल. आदित्यला चक्कर आली. तो भिंतीला टेकला. हे काय आहे? तो कुजबुजला. बाहेरचा आदित्य म्हणाला, तू मला दररोज बाहेर ठेवतोस. मी? कधी? दररोज, तो म्हणाला. तू स्वतःला दुर्लक्ष करतोस. तुझं दुःख, तुझा थकवा, तुझा एकटेपणा सगळं आत ढकलून झोपतोस आणि मी बाहेर उरतो. आदित्यच्या डोळ्यांत पाणी आलं. आई गेल्यानंतर आदित्य कधीच रडला नव्हता. कधी कुणाशी बोलला नव्हता. स्वतःला मजबूत ठेवण्याच्या नादात तो स्वतःपासूनच दूर गेला होता. दरवाजावर उभा असलेला आदित्य म्हणाला, मी तुझी वेदना आहे. तुझं न बोललेलं दुःख आहे. तू ज्या भावना दररोज झोपवतोस ना, त्या मी आहे. आदित्य हळूच जमिनीवर बसला. मग मी काय करू? त्याने विचारलं. बाहेरचा आदित्य हलकेच हसला. दार उघड, स्वतःसाठी. त्या रात्री आदित्यने पहिल्यांदाच आरशासमोर उभं राहून स्वतःशी बोलला. आईची आठवण काढून रडला. स्वतःच्या थकव्याला मान्य केलं. त्या रात्रीनंतर दरवाजा कधीच वाजला नाही. कारण आदित्य आता स्वतःला बाहेर ठेवत नव्हता. कधी कधी आपल्याला भुतांची नाही, स्वतःपासून दूर गेल्याची भीती वाटते. जोपर्यंत आपण स्वतःच्या वेदना स्वीकारत नाही, तोपर्यंत त्या दार वाजवत राहतात. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.